हाय गाईज, आज आहे हळद. आजचा ब्लॉग तुमच्यासाठी एक नवीनच होणार आहे, तर बघा तुम्ही शेवटपर्यंत ब्लॉग. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, सुप्रभात. तर भेटूया पुढे. नाही आमचा बाबू बघा इथे अजून मेकअपची मदत चालू आहे आणि माझी मम्मी. मम्मी बघ, अरे बघ, ही माझी मम्मी. बोला आता, बोला.
दोन मिनिटं लेट होईल काही नाही होणार दोन मिनिटात.
तुमचं काय चालू ना?
आम्हाला पण घ्या ना मग, आम्हाला पण घ्या.
हा बोला. ठीक आहे ना ताई, व्हिडिओ एक एक फोटो काढ.
दीपेश काढ, दीपेश काढ लवकर. हे पुरी रे उभा.
चालू आहे ना?
काढला त्यांचा फोटो, यांचा काढून दे पहिला.
फोटो पण काढला, व्हिडिओ पण आहे.
व्हिडिओ चालू ठेव.
तू पहिले एकटी काढ तुझा
मला ये मला.
तुझ्या फोन मध्ये काढ.
हा, तर आता उद्या तू जाशील तर तुला कसं वाटतंय? हा,
दामिनी, आपण सगळं करायला पाहिजे.
तर उद्याचा एक्सपिरियन्स काय आहे, म्हणजे कसं वाटतंय आता?
आपण सगळं
हा, नर बरं वाटते बघा, म्हणजे काहीच बघा नर नाही वाटत, म्हणजे याच्याबद्दल काहीतरी खुशी आहे.
काय केली?
खिलाडी इधर आ चुके हैं, देख सकते हो. आता आता मस्त हालत लागले. आणि बघा यो काय रे बोल, तो फक्त हसतय.
पैसा असला मग काय जाईल, पैसे कोणते?
बघ. <laughs> अरे उद्या काय अजून गरम मसाला मिक्स केलं ते हळदीन बघ, ती हाताची लिगत लिगणार नाही बघ. उद्या असा पिवला पिवला तोंड घेऊन जा. बोल. तुम्ही तल्यात पोहताना पाहिलं असेल, पण आज तुम्हाला मी डबऱ्यात पोहताना दाखवतो. बघा तुम्ही आता, आता फक्त मजा बघा. हे नुसतं डबरेन पोवा पोवी.
गणपती देवाच ये पायी, गाव देईच ये पायी, घसा ग रुक्मिणी.
हा कुठला डॅन्स वाटतोय तुम्हाला? वापऱ्याव कॉलिंग कजा. तो आहे गाईज, आता बघा तुम्ही मजा मजा.
विश्वासनाम संवत्सरः गंधर्वांशी विक्रमवासी विश्वासनाम संवत्सर दक्षिणायन हेमंत ऋतुः मार्गशीर्ष मासः
तुम्ही पण या वडा खावाला, पण आज भेटतील असं वाटत नाही.
पाणी पाणी.
गुरुवासरः पक्ष सप्तमी तिथी आहे. बोला, ठिकाणी बोला. मम आत्म श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्ती अर्थ अस्माक सहकुटुंबांना सहपरिवारांना श्री
आता होम बसलाय आणि बघू शकता तुम्ही होमावर मामा मामी दिव्या काय. आणि बघू शकता तुम्ही असं आमच्या तिकडे पाटा वगैरे बसतात आणि असं करायला लागते.
ए हेच या पाकिट आणले ना ते जेवणाची ना बघताना हा चौकट लय बिजूक टाका पीठ नाही.
हे मान पान हेच. आता झालंय संध्याकाळची वेळ, आता आमंत्रणची. आणि बघू शकता माझा आजचा ड्रेस पूर्ण कसा वाटतोय ते नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण या लग्नाला. आता काय हा ब्लॉग लग्नानंतरच पडणार आहे, आता काय तेवढं काय मला टाइम नाही. तुम्हाला त्या मंडपमध्ये दाखव
हात खराब झाले माझा.
बघू शकता. आणि आमचा दीपेश, दीपेश काहीतरी बोल. हा देख सकते हो आप सब कितने खतरे के खिलाडी.
एकदा परत, एकदा परत, एकदा परत. ये बडी.
यो तर खतरनाक माणूस आहे. वाट लावली जा.
हे चिकनच्या निमंत्रक आहे चिकनच्या याच्यावर.
गाईज बघू शकता तुम्ही आजचं काउंटर बघा कोणी सांभाळले पूर्ण यांच्या हातामध्ये. गाईज बघू शकता तुम्ही आता कसं काय आम्ही आता मस्त ब्लॉग मिक्स चाललो. आता लग्नाची तारीख चालू आहे. आणि डॉन.